खटाव तालुका मिरज येथे आज कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून बांधकाम कामगारांना साहित्य संच आणि आरोग्य तपासणीचं वाटप करण्यात आलं. खटाव येथील सरपंच रावसाहेब बेडगे यांच्या प्रयत्नातून बांधकाम कामगारांना आरोग्य तपासणी आणि मोफत नोंदणी करण्यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या विविध योजनांचा लाभ मिळावा यासाठी स्वतः उभं राहून कामगारांचे प्रश्न सोडवत आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने विविध योजनांचा लाभ कामगारांना मिळावा यासाठी प्रयत्न करत आहेत. ज्या कामगारांचे अधिकृत नोंदणी झालेली नाही अशा कामगारांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. यासाठी कोणत्याही एजंटला पैसे देऊ नये असं आवाहन सुशांतदादा खाडे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळात खटाव गावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे, बाळासाहेब होनावर, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सरपंच ग्रामपंचायत खटाव बांधकाम कामगारांना माननीय पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी प्रत्येक गावात जे बांधकाम कामगार आहेत त्यांना पेटी व संसारोपयोगी साहित्य जे वाटप प्रत्येक गावात गावागावी करणार आहे आणि प्रत्येक गावात हे कॅम्प होणार आहे. आणि खटावच्या जनते म्हणजे कामगाराच्या वतीनं मी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचा आभार मानतो की प्रत्येकानं म्हणजे गावोगावी येऊन इथं गावात प्रत्येक गावात नोंदणी करून आणि साहित्य प्रत्येक गावागावी वाटणार आहे. आणि तसेच व नवीन जे कामगार आहेत त्यांचं जे नोंदी राहिलेले आहेत त्यांचं नोंदी देखील परत कॅम्प लावून इथं प्रत्येक खटाव गावात घेण्यात येणार आहे. आणि प्रत्येक गावात हे लोकांचा गैरसोय टाळण्यासाठी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी प्रत्येक गावात कॅम्प लावण्याचे आदेश दिलेले आहे. त्याबद्दल मी सुरेश भाऊ खाडे यांचं सतत आभार मानतो. एवढेच.
Bureau report, SBN Marathi, Khatav.